प्रताप अडसडजी, केवलाम काळेजी, राजेश वानखडेजी, गजानन लवटेजी, नवनीत राणाजी, प्रवीण पोटेजी, रणजित पाटीलजी, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण आलो ते संजय सेठी, श्वेता सिंघल, सौरभ कटियार, स्वाती पांडेजी, सर्व केंद्राचा आणि राज्याचा अधिकारी वर्ग, माझ्या amravati परिसरातील जमलेले सर्व माझे प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, सुरुवातीलाच छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर या सर्वांना मी अभिवादन करतो. amravatiच्या या पवित्र भूमीमध्ये माता अंबादेवी, कौंडण्यपूर माता रुक्मिणी, सालबर्डीचे भगवान शिव, वेदपूरचे हनुमानजी यांच्या चरणी देखील नतमस्तक होतो. संत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा, संत गुलाबराव महाराज, श्री चक्रधर स्वामी, मुसळखेड्याचे संत यशवंत महाराज, तसंच डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख या सर्वांना मी अभिवादन करतो. आजचा दिवस तसं बघितलं तर केवळ amravati शहराकरता नाही तर संपूर्ण विदर्भाच्या करता आणि महाराष्ट्रासाठी देखील एक ऐतिहासिक, अभिमानास्पद आणि दूरगामी परिणाम घडवणारा अशा प्रकारचा आजचा दिवस आहे. आज amravati विमानतळाचं उद्घाटन आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या शुभ हस्ते झालं. त्याला स्वतः केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री नायडू साहेब आवर्जून हजर राहिलेत, आपले मुरली मोहोळ साहेब देखील हजर राहिलेत. त्यांचं मी राज्याच्या जनतेच्या वतीनं मनापासून स्वागत करतो, अमरावतीकरांच्या वतीनं स्वागत करतो. हा केवळ विमानतळ प्रकल्प नाहीये तर तो amravati विभागातल्या जनतेच्या स्वप्नांना नवा पंख देणारा महत्वाचा टप्पा आहे असं माझं स्वतःचं प्रामाणिक मत आहे. उशीर बराच झालेला आहे, मी त्याकरता दिलगिरी व्यक्त करतो. उन्हाची तीव्रता आहे, परंतु एकंदरीतच विकसित भारताचं स्वप्न घेऊन देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम चाललेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा माझा महाराष्ट्र हा कुठं मागं राहू नये म्हणून देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही सगळेजण काम करतोय. इन्फ्रास्ट्रक्चर जसं देश पातळीवर स्वतः नरेंद्र मोदी साहेब विमानतळ असतील, रेल्वे असेल, नॅशनल हायवे असतील, त्याच्यामध्ये नितीन गडकरी असतील, अमित शाह साहेब असतील, हे सगळेजण आपापल्या परीनं प्रयत्न करतायत. परंतु राज्याच्या मध्ये देखील आमचं सर्वांचं देवेंद्राच्या नेतृत्वाखाली सातत्याने लक्ष आहे की आपल्या इथं पण अधिकचा विकास झाला पाहिजे. अमरावतीकरांनो, मला सांगायला तुम्हाला अभिमान वाटतो, आज देशामध्ये सर्वात जास्त विमानतळ जर कोणत्या राज्यामध्ये असतील तर ती तुमच्या माझ्या महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि एवढ्यावर आम्ही समाधान मानत नाही. येतानाच आमची चर्चा चाललेली होती, स्वतः मुख्यमंत्री म्हणले की अकोल्याचं पण काही थोडेसे जागेचे प्रश्न आहेत, ते आपण निकाली काढू. आपल्या विदर्भामध्ये 11 जिल्ह्यात विदर्भाला आणखीन मोठ्या प्रमाणावर समृद्धी महामार्ग झाला, नॅशनल हायवेचं जाळं आपल्या गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली या भागामध्ये झालं. पाण्याच्या संदर्भातले प्रश्न सोडवण्याच्या करता सातत्याने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री गिरीश महाजन, बाकी सगळे प्रयत्न करतायत. आणि हा प्रयत्न करत असताना त्यामध्ये अधिकाधिक विमानांची सोय, विमानतळांची सोय ही माझ्या विदर्भवासियांना झाली पाहिजे, अशा पद्धतीचा प्रयत्न आता गोंदियाला झाली, आपल्या नागपूरला झाली, आपल्या आता amravati ला त्या ठिकाणी झाली, अकोल्याला अशाच पद्धतीनं करायचा आमचा प्रयत्न आहे, गडचिरोलीमध्ये करायचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे, महत्वाच्या सर्व ठिकाणी. आणि आमचं टार्गेट यंदाच्या 5 वर्षाचं असं आहे की आपले 36 जिल्हे आहेत, परंतु त्याच्यातले बहुतेक जिल्हे हे एअरस्ट्रीपच्या दृष्टिकोनातनं जोडले गेले पाहिजेत, जेणेकरून ताबडतोब जर तिथं पोहोचायचं म्हटलं, कुठल्याही प्रकारचा प्रसंग असतो त्यावेळेस कुठं विलंब लागू नये, अशा प्रकारचा प्रयत्न देखील आमचा सगळ्यांचा चाललेला आहे. आज महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी, ज्याला आम्ही MADC या नावाने ओळखतो आपण, amravati विमानतळाचा हा प्रकल्प अत्यंत नियोजनबद्ध, आधुनिक आणि दूरदृष्टीनं उभारला गेलेला आहे. इथं पायलटचं ट्रेनिंग होणार आहे, त्याचाही उल्लेख झाला. 200 मुलांचं हॉस्टेल इथं आपण त्यांच्याकरता करतोय. आज सगळीकडं वैमानिकांची गरज आहे आणि ती ओळखून सगळीकडे सुविधा दिल्या गेल्या पाहिजे, हाच आपला प्रयत्न आहे. या कामासाठी मी MADCचं मनपूर्वक अभिनंदन करतो, तसंच सर्व अमरावतीकरांना देखील मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. तुम्हाला आठवत असेल, 3 दशकापूर्वी 1992ला सुधाकरराव मुख्यमंत्री असताना नाईक साहेब हा विकसित विमानतळ करण्यात आलेला होता. या बेलोरा amravati विमानतळाचा काही कारणानं वापर सुरू नव्हता. MADCनं या विमानतळाची परवाना मानक पूर्ण करण्याच्या करता आणि या विमानतळाची धावपट्टी विस्तारित करून इतर पण नियामक सुधारणांच्या सह सुविधा अपग्रेड केल्या. हे विमानतळ म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याच्या हवाई वाहतुकीच्या माध्यमातून पायाभूत सुविधा वाढवण्याचा आणि त्या प्रयत्नांचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळं निश्चितपणे चंद्रपूर, धुळे, शिर्डी, नवी Mumbai अशा विमानतळाला देखील आपण विकसित करतोय. आमचा प्रयत्न आहे Mumbai चं विमानतळ इतकं तिथं प्रचंड मोठ्या प्रमाणावर लँडिंग अँड टेक ऑफ चालतं की काही जणांना Mumbai एअरपोर्टला जागा मिळत नाही आणि स्लॉट ज्याला म्हणतो तो मिळत नाही. म्हणून आता नव्या Mumbai चं विमानतळ साधारण मुख्यमंत्र्यांना आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की ऑगस्ट एंडला तिथं डोमेस्टिक फ्लाईट त्या ठिकाणी सुरू होतील, जेणेकरून मग आपल्याला आणखीन सुविधा राज्याच्या राजधानीशी तुमचा माझा ग्रामीण भाग जोडला जाईल, तुमचा माझ्या देशातले अनेक वेगवेगळी महत्वाची शहरं त्या ठिकाणी जोडली जाणार आहेत. याही गोष्टीचा आपण सगळ्यांनी निश्चितपणे नोंद घेतली पाहिजे अशा प्रकारची माझी विनंती आहे. खूप काही गोष्टी आपल्या amravati च्या परिसरामध्ये करण्याचं आमचं चाललेलं आहे. टेक्स्टाईल पार्क आपण त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं कसं पुढं जाईल. 20 सप्टेंबर 2024ला amravati मध्ये PM मित्रा टेक्स्टाईल पार्कचं भूमिपूजन मोदी साहेबांच्या हस्ते झालं. वर्धा येथून ऑनलाईन पद्धतीनं ते करण्यात आलं आणि या टेक्स्टाईल पार्कमुळं माझ्या amravati सह विदर्भातील औद्योगिक विकासाला देखील चालना मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या औद्योगिक विकासाची क्षमता असून त्यात वस्त्रोद्योग हा अग्रगणी उद्योग आहे. विदर्भात कापसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहे आणि टेक्स्टाईल पार्क, वस्त्रोद्योग धोरण यांच्या माध्यमातून संत्र्यावर प्रक्रिया करणारी कारखानदारी या क्षेत्रात मोठी गुंतवणूक त्या ठिकाणी येईल. या प्रकारे आमचा प्रयत्न आहे. या वस्त्र आपल्या टेक्स्टाईल पार्कमुळे तर farm to fibre, fibre to fabric आणि फॅब्रिक टू फॅशन आणि फॅशन टू फॉरेन अशा साखळीद्वारे आपल्या विदर्भामध्ये उच्च दर्जाच्या सुतापासून तयार होणारी कपडे हे परदेशात निर्यात होतील. याही बद्दलची आमची वाटचाल त्या ठिकाणी चालू आहे. आज अलायन्स एअर कंपनीच्या Mumbai amravati Mumbai ही विमानसेवा आजपासून सुरू झालेली आहे. याच अलायन्स एअर कंपनीच्या माध्यमातून राज्यातल्या इतर ठिकाणी देखील शहरात सेवा सुरू होत आहे. माझी एवढीच विनंती आहे, की अलायन्स एअर कंपनीला एक सूचना आहे, तुम्ही तुमची सेवा सुरू केल्यानंतर ती अखंडपणे दिली जावी, त्यात कोणत्याही प्रकारचा खंड पडू नये. जर एखाद्या वेळी आपलं विमान काही कारणांनी रद्द झालं तर त्यासाठी पर्यायी व्यवस्था देण्याचं नियोजन सुद्धा इथं झालं पाहिजे. जर ते शक्य नसेल तर विमान प्रवाशांनी तिकिटासाठी मोजलेली पूर्ण रक्कम ही कोणतीही कात्री न लावता त्यांना पूर्ण परत देण्याची व्यवस्था पण त्यांनी केली पाहिजे. अशा प्रकारचं आव्हान पण मी करीन. मला माहिती आहे की माझ्या amravatiच्या माझ्या सहकारी मित्रांना amravati विमानतळावर Mumbai ला जाण्यासाठीची वेळ ही 4:50 व Mumbai हून amravatiला येण्याची वेळ ही 2:30ची आहे. या दोन्ही वेळा तसं बघितलं तर प्रवाशांच्या करता सोयीच्या नाही. काही दिवस विमानसेवा चालू राहील, त्याच्यानंतर प्रवासी न मिळाल्यामुळं विमान कंपनी बंद करेल. बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात असं झालेलं आहे. म्हणून केंद्रीय उड्डाण मंत्री यांना मी विनंती करीन, विशेषतः स्वतः मुरली मोहोळ साहेब पण आहेत, की सोयीची वेळ सकाळी Mumbai हून amravatiला आणि सकाळी amravatiहून Mumbai ला जर आपल्याला करता आली तर ते फार चांगलं होईल. amravati विमानतळावर सध्या नाईट लँडिंगची सोय नाही. मला वाटतं सप्टेंबरमध्ये करायचा साधारण आपलं नियोजन आहे, ती देखील कशी लवकरात लवकर करता येईल आणि कधी रात्री अपरात्री देखील इथनं टेक ऑफ अँड लँडिंग करण्याची व्यवस्था ही आपल्याला ती सुविधा दिली जाईल. अधिक न बोलता आजचा दिवस हा खूप आनंदाचा आणि आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं अभिमानाचा अशा प्रकारचा दिवस आहे. आज हे सगळं जे काही चाललेलं आहे त्याच्यामध्ये देश पायाभूत विकासाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करत असतानाचे चित्र पाहायला मिळत आहे. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक वारसाच्या प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटेल अशा पद्धतीनं त्यांना समृद्ध करतोय. मी आज इथं आल्यानंतर amravatiकरांनी शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख यांना भारतरत्न देण्याबाबत केंद्र सरकारला शिफारस करण्याची विनंती केलेली आहे. आमच्या सगळ्यांच्या मनात, मुख्यमंत्र्यांच्या सहित सर्वांच्या मनामध्ये ते आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली याचा पाठपुरावा निश्चितपणे मोदी साहेबांच्याकडं आणि इतर मान्यवरांच्याकडे करू, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.